उद्या आहे चौथा मार्गशीर्ष गुरुवार. या 2 तासाच्या राहू काळात चुकूनही पूजा मांडू नका किंवा करूही नका. जाणून घ्या शुभ मुहूर्त, नाहीतर आयुष्यभर पछतावा होईल. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. 18 डिसेंबर हा दिवस शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्ण, भगवान विष्णू आणि महालक्ष्मीला समर्पित मानला जातो. या महिन्यात केलेले व्रत, पूजा आणि उद्यापन हे विशेष फलदायक असते. त्याचबरोबर अनेक लोक मनापासून पूजा करूनही का बरं समाधान मिळत नाही, का बरं अडचणी कमी होत नाहीत, याचं खूप मोठं कारण आज समजून येईल. आज आपण बोलणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारबद्दल. काही जणांसाठी उद्या दुसरा किंवा तिसरा मार्गशीर्ष गुरुवार आहे, तर काही जणांसाठी उद्या शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आहे. या दिवशी घराघरात पूजा केली जाते, दिवा लावला जातो, नैवेद्य दाखवला जातो, व्रतसुद्धा केले जातात, काही ठिकाणी उद्यापनसुद्धा केलं जातं. पण इथेच एक फार मोठी चुकी होती. ती चुकी म्हणजे वेळ न पाहता पूजा करणे. त्याचबरोबर आपण असा एक विचार करतो की आपण देवीची पूजा करतोय, मनापासून करतोय, मग आपलं काय चुकीचं आहे? पण धर्मशास्त्र असं सांगतं की फक्त श्रद्धा पुरेशी नसते, वेळेचं भान असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. देव भावना पाहतो पण वेळेचा नियमसुद्धा पाहतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत हे शेअर करणार आहे की राहू काळामध्ये आपण जर पूजा केली तर त्याचे परिणाम काय होतात, उद्यापन कसं करायचं, कोणत्या 2 तासामध्ये उद्यापन करायचं नाही, ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला सुद्धा प्रेस करा आणि जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामी समर्थांची कृपा नक्कीच राहील. मार्गशीर्ष महिना म्हणजे देवीला अत्यंत प्रिय असलेला महिना. या महिन्यात केलेली पूजा लवकर फळ देणारी असते, मनाला शांत देणारी असते. विशेषतः गुरुवार हा दिवस शुभ मानला जातो. पण लक्षात ठेवा, संपूर्ण दिवस पूजा करण्यासाठी योग्य नसतो. प्रत्येक दिवशी काही वेगळा शुभ असतात तर काही वेगळे अशुभ असतात आणि त्यात अशुभ वेळेपैकी सगळ्यात महत्त्वाचा वेळ म्हणजे राहुकाळ. राहुकाळ म्हणजे असा काळ ज्या वेळेत कोणतेही शुभ कार्य सुरू करू नये असं धर्मशास्त्रात स्पष्टपणे सांगितलेलं आहे. शुभ कार्य म्हणजे की पूजा, व्रत, उद्यापन, नैवेद्य, नवीन संकल्प किंवा कोणतेही धार्मिक विधी किंवा कोणतंही नवं वस्तू घरी आणणे किंवा कोणची नव्या कामाला सुरुवात करणे किंवा लग्न किंवा आपण आपल्याला कुठली तरी नव्या वस्तूचा संकल्प करायचा आहे, कुठेतरी आपल्याला नवीन कार्याला आपल्याला जायचं आहे, तर राहुकाळ टाळावा लागतो. कारण की राहू काळामध्ये जर आपण अशा गोष्टी केल्या तर त्याचा परिणाम आपल्याला खूप मोठे भोगावे लागतात. राहू काळात केलेले कामं पूर्ण फळ देत नाहीत असं शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. त्याचबरोबर आपण असा विचार करतो की राहू काळात बाहेर जाणं टाळायचं का, पण पूजा तरी चालेल ना? भरपूर जणांच्या मनामध्ये असं सुद्धा प्रश्न येतो. तर बघा, राहू काळामध्ये आपल्याला कुठेही बाहेर जायचं नसतं. पूजा जरी आपल्याला करायची असली तरीही आपल्या मनामध्ये जर इच्छा असली राहू काळ आहे आपण पूजा करू, पण ते चूक आहे. कारण की आपल्याला राहू काळामध्ये अजिबात पूजा करायची नाही आहे. राहू काळामध्ये कुठलीही चांगली विधी आपल्याला करायचीच नाही आहे. धर्मशास्त्रात स्पष्ट सांगितलं आहे, राहू काळात देवपूजासुद्धा करू नये. हे सुद्धा तुम्हाला समजलं पाहिजे, कारण त्या वेळेत केलेली पूजा ना पूर्ण फल देते ना मनाला समाधान देते. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जर अखंड लक्ष्मी नांदायची असेल या मार्गशीर्ष उद्या शेवटच्या गुरुवारी, तर आपल्याला ह्या गोष्टीचं पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे. आपल्याला राहू काळामध्ये पूजा मांडायची पण नाही आणि पूजा करायची पण नाही. आता बघा, उद्याच्या मार्गशीर्ष महिन्याचा राहू काळ आहे, म्हणजे गुरुवारच्या दिवशी राहू काळ नेहमी दुपारी असतो. उद्या मार्गशीर्ष गुरुवारी राहू काळ आहे दुपारी 1 वाजून 30 मिनिटे तर 3 वाजेपर्यंत. हे 2 तास पूजेसाठी अजिबात योग्य नाही. 1:30 वाजता ते 3 वाजेपर्यंत राहू काळ असणार आहे, तर या राहू काळामध्ये चुकूनही पूजा मांडायची नाही. मग आता भरपूरांना हा प्रश्न पडला असेल की मग या वेळेत नेमकं काय करू नये? तर या वेळेमध्ये तुम्हाला देवासमोर बसून पूजा करू नका, देवाला दिवा लावून विधी करू नका, नैवेद्य दाखवू नका, उद्यापन करू नका, व्रताची पूजा करू नका, अगदी थोडी पूजा करा असंही करू नका, पण फक्त मनातली मनात नामस्मरण चालेल, पण कोणतीही विधी करू नका. खूप त्याचबरोबर आपल्या मनाला शांती मिळाली नाही, सगळं करूनही अडचणी कमी झालेल्या नाहीत, याचं मागचं कारण बहुतेक एकच असतं. जसं की बघा, आपल्या घरामध्ये सतत अडीअडचणी असतात, आलेला पैसा कुठेही जातो हे कळत नाही. आमोशाला दर टायमाला आपल्या घरामध्ये साडेसाती किरकिरी असते, नवऱ्याचा पैसा पूर्णपणे दवाखान्यात जातोय, लेकरांची चिडचिड निर्माण होते घरामध्ये, घरामध्ये अन्नाला अन्न लागत नाही आहे, सतत साडेसाती आहे, सतत दारिद्र्य आहे. तर याचं एकच मागचं कारण असतं, फक्त चुकीची वेळ. चुकीच्या वेळेमध्ये पूजापाठ पूजा मांडणी करू नका. त्याचबरोबर बघा, अनेक महिला असं करतात की श्रद्धा कमी नव्हती पण वेळ चुकली होती. भरपूर महिला भरपूर श्रद्धा लावतात, भरपूर मेहनत करतात, पूजा जप दान धर्म भरपूर करतात, पण एक काय चुकतं की चुकीच्या वेळेत तुम्ही करता. चुकीच्या वेळेत केल्यामुळे त्याचं फळ नाही भेटत आपल्याला, त्याचा भोग आपल्या जो नशिबाला लागलेला तो मिळतो. त्याच्यामुळे आपल्याला एकच गोष्ट लक्षात द्यायची, चुकीच्या वेळेमध्ये पूजा अजिबात करू नये. तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारी मग सकाळच्या वेळी पूजा केली तर चालेल का? तर बघा, 2 तासामध्ये राहूकाळ आहे, तर मग आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारची पूजा आणि उद्यापन हे आपल्याला लवकरात लवकर सकाळी करायचं आहे. सकाळी कधी करायचं? तर बघा, सकाळचा वेळ सर्वत्र श्रेष्ठ मानला जातो. सूर्योदयानंतर आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून मन शांत ठेवून जर तुम्ही पूजा केली तर त्याचा परिणाम खूप चांगला मिळतो. सकाळी केलेली पूजा मनाला शांत देते आणि कामात अडथळे कमी होतात. आता जे सकाळी पूजा करू शकत नाही त्यांच्यासाठी खूप जणांना असं असतं की प्रत्येक महिला कामाला जात नाही, एखादी महिला जॉब करते, एखादी महिला कामाला जाते, तर तिला हे शक्य नसतं. तर त्यांनी काय करायचं, आम्हाला त्यांना जर सकाळी वेळ मिळत नाही तर त्यांच्यासाठी एकच सोपं आहे, तुम्ही दुपारी 3च्या नंतर म्हणजे राहू काळ संपल्यानंतर तुम्ही संध्याकाळपर्यंतचा वेळ पूजेसाठी योग्य आहे. पण लक्षात ठेवा, 1:30 ते 3 या काळात अजिबात करू नका. उद्यापन करण्यासाठी तुम्हाला या 2 तासाचा जो तास आहे तो तुम्हाला टाळूनच करायचा आहे. जर कुणी ठरवलं असेल की उद्या उद्यापन करायचं आहे आणि जर वेळ फक्त राहू काळातच जर मिळत असेल तर उद्यापन तुम्ही पुढे ढकला, कारण की एक दिवस उशीर झाला तरीही चालेल, पण चुकीच्या वेळेत केलेलं उद्यापन काहीही फलदायी ठरत नाही. देव कधीही शिक्षा देत नाही, पण नियम मोडले तर परिणाम आपोआप येतात. म्हणून श्रद्धेबरोबर समाज असणं खूप गरजेचं आहे. कारण की बघा, आपल्या आयुष्यामध्ये सतत अडीअडचणी असतात, त्याच्यामुळे आपल्याला काही गोष्टीचं नियम, काही गोष्टीचं पालन करावं लागतं. आपण जर या गोष्टीचं पालन केलं तर आयुष्यामध्ये चांगले दिवस येतात, जेणेकरून घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते आणि अखंड लक्ष्मी नांदायला लागले घरामध्ये पैसाला पैसा, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अशा छोट्या छोट्या गोष्टीचं जर आपण पालन केलं तर घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो, विष्णू आणि लक्ष्मीची नारायणाचा आपल्या घरामध्ये वास राहतो, कुठेही आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवास होत नाही. त्यामुळे आवर्जून तुम्हाला या 2 तासाच्या राहू काळामध्ये पूजा मांडणी करायची नाहीये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वांना धन्यवाद.